माजी आमदार तसेच जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष बच्चू कडू आणि उपाध्यक्ष अभिजित ढेपे यांच्या बँक कामकाजावर अनेक आरोप करण्यात आले असून बँकेतील विरोधी गटातील संचालक पदाधिकाऱ्यांनी Patrakar Parishad बच्चू कडू यांच्यासह उपाध्यक्ष तसेच संचालक विरोधात अनेक मुद्दे उपस्थित केले. उत्तराखंडमध्ये अडकलेल्या मराठी पर्यटकांच्या मदतीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला मदतीचा हात पुढे केला. उत्तराखंडमध्ये दरड कोसळून रस्ते बंद झाल्याने तिथे अडकून पडलेल्या मराठी पर्यटकांपर्यंत मदत पोहोचवण्याची विनंती त्यांनी उत्तराखंड सरकारकडे केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल आणि महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर ठाकरे गटाचे उपनेते दत्ता गायकवाड, जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, माजी आमदार वसंत गीते यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांच्या शिष्टमंडळाने पोलीस आयुक्तांची भेट घेतली. राज्यातील एकशे आठ ॲम्ब्युलन्स वाहन चालक गेल्या अनेक वर्षापासून अत्यंत महत्त्वपूर्ण सेवा देत आहेत. त्यांच्या समस्यांबाबत तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानामध्ये आंदोलन करून निवेदन दिले असता त्यावेळी एकशे आठ वाहन चालकांच्या मागण्यांबाबत शासनाने आणि बी व्ही जी कंपनीने सकारात्मक भूमिका घेऊन न्याय देण्याचे आश्वासन दिले. मात्र कोणतीही कारवाई झाली नसून राज्यातील एकशे आठ रुग्णवाहिका चालकांनी धुळ्यातील जेल रोड परिसरात धरणे आंदोलन करीत काम बंद केले. नगरपरिषदेच्या घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांना मागील पाच महिन्यांपासून ठेकेदाराने वेतन दिले नाही. अनेक वेळा मागणी करून देखील ठेकेदार कुठल्याही प्रतिसाद देत नाही. याबाबत नगरपालिका प्रशासनाकडे निवेदन आणि मागणी केली असता नगरपालिका प्रशासनाने देखील कुठलीही दखल घेतली नाही. महानगरपालिकेतर्फे रमाई आवास योजना राबवली जात असून यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी सांगितले. गोरगरीब गरजू लाभार्थ्यांना डावलून महानगरपालिकेचे संबंधित अधिकारी, प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार आणि इतर सर्व संगनमताने बोगस लाभार्थ्यांच्या नावाने टक्केवारीद्वारे कोट्यवधी रुपयांचा निधी परस्पर लाटत असल्याची दाट शक्यता असल्याचे असे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केले. पावसाळा सुरू झाल्यानंतरही काही दिवसात बाजारामध्ये रानभाज्यांचे आगमन असून या रानभाज्या घेण्यासाठी नागरिक देखील मोठ्या आतुरतेने वाट पाहत असतात. यावर्षी वेळेवर पाऊस सुरू झाल्याने जंगलातील आयुर्वेदिक गुणांनी भरलेली काटुरली या रानभाजीचे आगमन चोपडा शहरातील भाजी मार्केटमध्ये झाले. यवतमाळ शहरात वाहनांमधून रायफल, बंदूक, जिवंत काडतूस आणि तलवार तसेच दारुगोळा असा शस्त्रसाठा घेऊन जात असल्याच्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पथकाने दोघांना ताब्यात घेत दोन वेगवेगळ्या कारवायांमध्ये बारा लाख रुपये किमतीचा शस्त्रसाठा जप्त केला आहे. आषाढी यात्रेचा मुख्य सोहळा दिनांक सहा जुलैला संपन्न होणार असून त्यानिमित्ताने श्रींच्या दर्शन रांगेत भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असणार यात शंका नाही. यंदा मंदिर समितीच्या वतीने दर्शन रांगेचे सूक्ष्म नियोजन करून अत्याधुनिक पद्धतीची दर्शन रांग तयार केली असल्याने दर्शन रांगेतील भाविकांचा प्रवास सुखकर होऊन पांडुरंगांचे जलद आणि सुलभ दर्शन होणार आहे.
नवी मुंबईतील विविध नागरी समस्यांवरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना चांगलीच आक्रमक झाली असून तुर्भे विभागातील विविध नागरी समस्यांसंदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे थेट महानगरपालिका मुख्य कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. तुर्भे स्टोअर येथे पदचारी पूल व्हावा, तुर्भेमधील डम्पिंग ग्राउंडवरील अतिक्रमण हटवा अशा विविध मागण्यांसाठी महानगरपालिका मुख्यालयावर हा मोर्चा काढण्यात आला. चांदवड तालुक्यामध्ये पंचायत समितीच्या सभागृहामध्ये स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिवस हा कृषी दिन म्हणून साजरा करण्यात आला असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समिती गट विकास अधिकारी मच्छिंद्र साबळे हे होते, तर प्रमुख व्याख्याते कृषीभूषण आणि कृषीरत्न पुरस्कार या तालुक्याचे भूमिपुत्र भोयेगावचे विश्वनाथ बोरसे आणि सेंद्रिय शेतीमध्ये कृषीभूषण पुरस्कार प्राप्त संदीप जाधव यांनी शेती संदर्भाची दिशा आव्हान याबाबत आपल्या अनुभवातून मनोगत व्यक्त केले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात येवल्यातील ख्रिश्चन समाज बांधव आक्रमक झाले असून ख्रिश्चन समाज बांधवांनी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करत येवल्यातील विंचूर चौफुली ते तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढला. यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या मोर्चाला पाठिंबा देण्यात आला. भालगाव येथील इरा इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी चक्क सीओ कार्यालयाच्या समोर भर पावसात शाळा भरवली. संस्था चालकाने कोणतीही पूर्वसूचना न देता शाळा बंद केल्याने विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी जिल्हा परिषद येथे येऊन सीओच्या मुख्य कार्यालयासमोरच शाळा भरवण्यात आली होती. लवकरात लवकर विद्यार्थ्यांना शाळा देण्यात यावी या मागणीसाठी पालकांनी सीओ यांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केले. कोकणात सध्या समाधानकारक पाऊस पडतोय, त्यामुळे बळीराजा सध्या भात लावणीच्या कामात गुंतून गेलाय. लांजा तालुक्यात समाधानकारक पाऊस पडत असल्यामुळे तालुक्यातील व्हेळ, आरगाव, कोल्हेवाडी, सापूचेत्रे आदी भागांमध्ये लावणी कामांनी जोर धरला आहे. शेतीत यांत्रिकीकरण झाले असले तरी कोकणात अनेक ठिकाणी नांगरणीसाठी आजही बैलजोडीचा वापर केला जात असल्याचे चित्र सध्या कोकणात दिसून येत आहे. ईव्हीएम मशीनच्या विरोधात आणि बॅलेट पेपरच्या समर्थनार्थ ओबीसी आधारित जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, बोधगया येथील महाबोधी महाविहार बुद्धांच्या ताब्यात देण्यात यावे या प्रमुख मागण्यांसाठी भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग, बहुजन क्रांती मोर्चा आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या वतीने भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या नेतृत्वात निदर्शने करण्यात आली. एकशे आठ रुग्णवाहिका चालक युनियन यांच्यातर्फे समान काम समान वेतन व चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या अधिसूचनेनुसार कुशल दर्जाचे वेतन अदा करावे, आठ तासापेक्षा जास्त कामाबद्दल दुप्पट दराने मोबदला देण्यात यावा, सर्व प्रकारच्या कायदेशीर रजा व रजेचे वेतन, कॅशलेस आरोग्य विमा देण्यात यावेत, आठ पूर्णांक तेहतीस वार्षिक बोनस देण्यात यावा, वाहन धुलाई वेतन देण्यात यावे या विविध मागण्यांसाठी या रुग्णवाहिका चालकांनी शिवतीर्थ मैदान येथे बेमुदत धरणे आंदोलन केले.
धुळे तालुक्यातील शिरपूर येथील दोन सराईत चोरट्यांनी नाशिक, पिंपळगाव आणि पुणे येथून एक दोन नाही तर तब्बल चौदा बुलेट चोरी केल्या. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे शिरपूर येथे असलेल्या एकाकडे चोरीची बुलेट असल्याची कुणकुण पोलिसांना लागताच पोलिसांनी सदर व्यक्तीला ताब्यात घेतले. त्याची विचारपूस केली असता दोघेही बुलेट चोरण्यात माहीर असल्याची माहिती पोलिसांना यावेळेस मिळाली आहे. एक जुलै दोन हजार तेवीस रोजी सिंदखेड राजा येथे समृद्धी महामार्गावर झालेल्या ट्रॅव्हल्सच्या भीषण अपघातात पंचवीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्या घटनेला दोन वर्ष पूर्ण झाली असून आज मृतकांचे कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. अनेकांनी आंदोलनं केली, प्रशासन आणि सरकारकडे निवेदनही दिले, बैठकाही झाल्या, पण अजूनही कुटुंबीय न्यायाच्या प्रतीक्षेतच आहेत. दोन दिवसांपासून भिवंडीत वाहतूक पोलिसांकडून शहरातील रिक्षा चालकांवर अन्यायकारक दंड आकारणी केली जात असल्याने रिक्षा चालकांमधून संताप व्यक्त केला जात आहे. त्याविरोधात रिक्षा संघटना पदाधिकाऱ्यांनी शहरातील प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन केले. मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात आणि मुंबई महानगरपालिका मुख्यालयाजवळ उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाविरोधात खळबळजनक बॅनर झळकले आहेत. त्रिभाषा सूत्र तुम्हीच स्वीकारलं, विसरलात की काय, असा थेट सवाल या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आला आहे. तर सत्य बाहेर आले, घशात गेले दात, उबाठानेच केला मराठीचा घात, अशी कविता या बॅनरवर लिहिण्यात आली आहे. प्रशासनाच्या वतीने पालखी देवाणघेवाण सोहळा संपन्न झाला असून सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडून पालखीचे अत्यंत उत्साहात स्वागत करण्यात आले. अकलूज येथील नेत्रदीपक रिंगण सोहळ्याने भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेटले. यात हजारो अकलूजकरांची उपस्थिती होती. जतन आणि संवर्धनाच्या कामात मंदिर पुन्हा एकदा जुन्या रूपात आणले गेले. यातच आता जुन्या मंदिरातील नक्षीकाम, दशावतार, शिल्पपुष्प हे अधिक चांगल्या पद्धतीने पुढे आणण्यासाठी विद्युत रोषणाईचा साज चढवण्यात आला आहे. महाराष्ट्रात सुरू असलेल्या हिंदी वादातून जी आर रद्द झाल्यानंतर आता पाच जुलैला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मराठी विजय दिवस साजरा करणार आहेत. परंतु शिवसेनेच्या मित्रपक्ष काँग्रेसला अद्यापही पाच जुलैचे निमंत्रण मिळालेले नाही. काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी सांगितले की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट असू शकते. मोर्चा काढण्यासाठी दिवस ठरला होता, पण जी आर रद्द झाला असे म्हणत असले तरी तसं वाटत नाही. मुंह में राम बगल में नथुराम अशी भाजपाची नीती असल्याची टीका काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी केली. धुळे रेल्वे फलाट आणि रेल्वेतील अंतर दोन फुटांपर्यंत असल्याने प्रवाशांना गाडीत चढताना मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे महिला व वयोवृद्ध प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे रेल्वे प्रवास सोयीचा व्हावा यासाठी धुळे रेल्वे स्थानकात तात्काळ उपाययोजना कराव्यात अशा मागणीचे निवेदन मुख्य रेल्वे व्यवस्थापकांकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देण्यात आले.